नमस्कार, ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. तर आपण व्यवसायाचे जे व्हिडिओ बनवले त्याच्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे प्रोडक्ट. तर आज मी तुम्हाला एक प्रोडक्ट दाखवणार आहे, ज्यांना आवडेल ते त्याच्यात बिझनेस करू शकता. तर सुरुवातीला एक सांगते, आर्मा कंपनी आहे. तर ती आर्मा कंपनीचे व्हिडिओ पहिल्या यूट्यूबला येत होते. पहा, आपल्याकडे जे साबण येतात मोठ्या मोठ्या कंपनीचे, तर ते आपण व्यवस्थित वाचत नाही की त्याच्यामध्ये काय माहिती दिलेली आहे. तर ते शक्यतो बनवलेले असतात टॉयलेट यूजसाठी, म्हणून अगदी 10 रुपयापासून असतात, जे आपल्याला परवडतात सहज. पण त्यांना कसं परवडतं का, तर त्यांनी त्याच्यामध्ये चांगले मटेरियल वापरलेलं नसतं. तर अगदी 10 रुपयापासून सुरू असतं ते. तर ते टॉयलेट यूजसाठी साबण बनवलेले असतात आणि म्हणून ते त्यांना 10 रुपयामध्ये परवडतात. पण आपण वाचत बसत नाही की छोट्या अक्षरामध्ये काय लिहिलं आहे साबणवरती, कोणती कोणासाठी यूज लिहिले हे काही बघत नाही. हे त्यांनी गव्हर्मेंटच्या ह्याच्यासाठी असतं की गव्हर्मेंट मान्यता आहे याला, त्यासाठी त्यांनी ते छोटासा झोलझाल केलेला असतो, ते आपल्या लक्षात येत नाही. तर तुम्ही असं मी दाखवणार आहे, असे प्रोडक्ट बनवा आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाका की तुम्हाला हवं असेल तर फ्रेश माल बनवून दिला जाईल. तुम्हाला किती सामान लागणार आहे त्याच्या हिशोबाने त्याची प्राईस ठरवा, शिपिंग चार्ज एक्स्ट्रा किंवा ॲड ते करून त्याच्यात सांगा. तर तो साबण कसा बनवायचा काय हे सगळी प्रोसेस मी पुढं दिलेली आहे. तर पहा, आयुर्वेदिक पद्धतीने आपली कोरफड, परत कडुलिंब, तुळशी अशापासून बनवलेलं. तर तुम्ही बघा, हा एकदम 500 रुपये गुंतवणूकीपासून बिझनेस आहे आणि हिट होऊ शकतो. आर्मा कंपनीचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये टॉयलेट यूजची माहिती दिलेली आहे की कसं काय, तर तेही तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते त्याचा व्हिडिओ कट करून ॲड करू शकता आणि म्हणजे लोकांना ट्रस्ट वाढेल की हा बाबा खरंच मोठ्या मोठ्या कंपन्या आपल्याला फसवत आहेत. मग असे छोटे जे मेकर्स आहेत त्यांच्याकडून आपण घेऊन आपल्या स्किनची आपली काळजी घेऊ शकतो. तर असे व्हिडिओ तुम्ही बनवले तर नक्की यशस्वी व्हाल. पहा मी साबण कसा बनवला आहे तो.
तर मी सुद्धा पहा इथे मी कडुलिंब घेतलेलं आहे, त्यानंतर कोरफड आणि तुळशीची पानं अशी जी माझ्याकडे अवेलेबल होती. तुमच्याकडे जे पण तुम्हाला टाकावं असं त्याच्यामध्ये वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता. मुलतानी माती, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे आणि वेगवेगळे फ्लेवरचे होममेड सोप बनवून तुम्ही विकू शकता. मीशोवरती अगदी स्वस्तमध्ये तुम्हाला सोप बेस मिळतील आणि त्या वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला साचेसुद्धा मिळतील जे साबण तयार करण्यासाठी, किंवा तुम्ही प्लॅस्टिकचे जे आपले आईस्क्रीमचे छोटे डबे असतात त्याच्यामध्ये सुद्धा सुरुवातीला करू शकता. तर या सर्वांची पेस्ट केलेली आहे मी आणि त्यानंतर कापडामध्ये गाळून घेतलेलं आहे. आणि एकीकडे काय केलं होतं, कढईमध्ये पाणी ठेवून सोप बेस वितळवायला ठेवला होता. तर ह्या पहा सोप बेस थोडासाच मी घेतला आहे. आता याच्यामध्ये पहा 6 साबणं होतात. तर हा जो बिझनेस आहे ना तो खूप फायद्याचा आहे. तर त्या सोप बेसमध्ये हे जे मी पाणी होतं तर ते मिक्स केले. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये जे काही टाकायचं असेल मिक्सरमध्ये ग्राइंड करून असं गाळून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि परत 5 मिनटं गरम करून घ्यायचं आहे. त्या उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं ते भांडं, म्हणजे एकजीव होईल आणि तुमचं साबण असं छान होईल. तर हे भांडं मी घेतलेलं आहे पहा. तर हे मला 126 रुपयाला काहीतरी पडलेलं आहे मीशोवरती. खूप स्वस्तमध्ये छान छान तुम्हाला मोठे पण हवे असतील प्लेनमध्ये तर ते सुद्धा मिळतील, गोल वेगवेगळ्या शेपमध्ये मिळतात, तर तुम्ही घेऊ शकता. आणि असा घरगुती अर्ध्या तासामध्ये पहा मी हा साबण बनवलेला आहे. आणि असं तुम्ही व्हिडिओ बनवू शकता की मी साबण बनवते, तुम्हाला हवं असेल तर मी त्याच्या ऑर्डर घेऊ शकते. आणि फ्रेश तुम्हाला आता बाजारातले केमिकल असतं, काय वापरलेलं असतं माहिती नाही, पण हे तुमच्यासमोर मी सगळ्या गोष्टी वापरून, त्यामुळे काय होतं बरेच लोकं घेतात आणि हा कमी वेळात तुम्ही हा बिझनेस करू शकता. तर असंच ठेवायचं आहे पहा साबण, आणि डिझायनिंग होती ते डिझाईन पण तयार झालेली आहे. तर मी लगेच काढल्यामुळं थोडंसं मऊ आहे, बराच वेळ ठेवलात ना, आणि आता सध्या पावसाचे दिवस आहेत ना त्यामुळे थोडंसं मऊ आहे, नाही तर खूप कडक होतात आणि छान होतात सोप बेस. सोप बेसपासून घरी साबण जे आहेत ना, आणि आपल्याला हवे ते फ्लेवर म्हणजे दूध, नारळाचं दूध काढून त्याचे बनवू शकता, मुलतानी माती, सगळं वेगळं.